आज अनेक लहान मुलांना अभ्यासाची काळजी वाटते. त्यांना अभ्यास म्हटलं की टेन्शन येते. आज अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्यामुळे अभ्यास लहान मुलं करू शकत नाही. मग यावर जर का उपाय, आपलं मूल जर Nursery ते 5व्या वर्गात असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी संदीप. गेल्या 10 वर्षापासून ज्योतिषशास्त्र, न्यूमरोलॉजी आणि वास्तूमध्ये काम करीत आहे. आज पाहतो आपण लहान लहान मुलांना अभ्यास कर, अभ्यास कर असं सतत म्हणावं लागेल आणि असं फोर्स करूनही मुलांचीही चिडचिड होते आणि पालकांची सुद्धा. तर मी यावर उपाय म्हणून आपणास काही खास ज्योतिषीय उपाय मानसिक शांतीसाठी आणि अभ्यासासाठी सांगणार आहे. पहिला उपाय म्हणजे अभ्यासाची सवय लागण्यासाठी मुलांना शांत आणि सुरक्षित वातावरण देणं. लहान मुलांसाठी सर्वात महत्त्वाचं असतं रोज अभ्यासाला बसणं. आई किंवा वडिलांनी मुलाला शांतपणे बसवावं आणि एवढंच सांगावं, आपण आज थोडा अभ्यास करणार आहोत, घाई नाही. अभ्यासाची जागा जी आहे ती स्वच्छ करावी, ती स्वच्छ असलेलीच चांगली. आणि शक्यतो जेव्हा आपण दिशा निवडतो, पूर्व दिशा, उत्तर दिशा, या दिशा अभ्यासासाठी अतिशय चांगल्या दिशा मानल्या जातात. यामुळे मुलाचं मन अभ्यासात लागण्यासाठी तयार होतं. दुसरा उपाय, भीती, रडारड आणि अस्वस्थता कमी करण्यासाठी. वर्ग पहिली आणि पाचवीमधील मुलांना अभ्यासाची जास्त सवय नसते, त्यांना अभ्यासाची भीती जास्त वाटते. तर मग काय करायचं? झोपण्याआधी आईने किंवा वडिलांनी मुलाच्या डोक्यावरून हात फिरवत 2 मिनिटे शांतपणे बसावं आणि हलक्या आवाजात एवढंच म्हणावं, तू सुरक्षित आहेस, तू हुशार आहेस, तू करू शकतो. हा उपाय मुलाच्या मनावर खूप सकारात्मक परिणाम करतो. हा उपाय 43 दिवस कंटिन्यू करायला हवा. तिसरा उपाय मनशांतीसाठी. ज्योतिषशास्त्रानुसार लहान मुलांचं मन हे फार कोमल असतं आणि ते चंद्रग्रहाशी जोडलेलं असतं. आठवड्यातून एकदा, विशेषतः सोमवारी, मुलाला पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. त्याला छान पांढऱ्या रंगाची मिठाई खायला द्यावी. अभ्यासाची वही किंवा पुस्तक स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायला शिकवावं. यामुळे मुलाचं मन शांत राहतं आणि चिडचिड कमी होते. बरेचदा आपण लहान मुलांना काय म्हणतो की तुझा तो मित्र बघ किती छान अभ्यास करतो, अभ्यासाला बसतो, हातपाय धुतो. आपण काय करतो तर आपल्या लहान मुलाची तुलना इतर मुलांसोबत करतो आणि यातच नेमकी आपली चूक होते. आपल्या मुलांना आपण कमजोर समजतो आणि दुसऱ्यांना हुशार समजतो, परंतु मुलं हे आपापल्या पद्धतीनुसार प्रत्येकजण व्यवस्थित असतात. मग अशा वेळी आपल्या मुलाला समजून घेणं हे फार आवश्यक असतं.
ज्योतिषशास्त्र म्हणते की चंद्र हा मनाचा कारक आहे. आपण पाहतो चंद्रामुळे समुद्राला भरती ओहोटी येते. जर का एवढा मोठा समुद्रावर जर का त्याचा चंद्राचा परिणाम होत असेल तर आपल्या लहान मुलाच्या मनावर सुद्धा त्याचा परिणाम होतच असेल ना. तर मग लहान मुलांना समजून घेणं फार आवश्यक आहे. कधी कधी मुलांचं काही दुखतं, त्यानंतर मुलाला एखाद्या गोष्टीची अचानक भीती वाटलेली असते, कधी पडलेलं असते, कधी लागलेलं असते. या सगळ्याची आपण सुद्धा एक कल्पना आपल्याला असणे आवश्यक आहे. तर मग लहान पुढचा सल्ला हा महत्त्वाचा हा की मुलांना चिडचिड होणार नाही असे विचार किंवा अशी वाणी त्या पद्धतीनं आपण वागायला हवं. शेवटचा पालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा सल्ला, कृपया मुलांची अभ्यास करण्याची मानसिकता सध्या बनली आहे की नाही ते तपासावं. लहान मुलांवर कुठलीही गोष्ट अकारण लादू नये. आणि आपल्याला जर का वाटत असेल एखाद्या वेळी मूल हे फारच चिडचिड करत आहे, काही केल्या त्याला समजत नाही आहे, तर एक मूठ भरून मीठ घ्यायचं आणि ते अँटीक्लॉकवाईज उलट्या दिशेने मुलाच्या अंगावरून 7 वेळेस त्याची डोक्यापासून ते पायापर्यंत फिरवून लगेच ते मीठ घेऊन वाहत्या पाण्याच्या खाली सोडून द्यावे. आपल्या इथे वॉश बेसिन असेल किंवा मग वॉश बेसिन नसल्यास मग्यामध्ये पाणी घेऊन सुद्धा आपण ते सोडू शकतो. यामुळे तुम्हाला ताबडतोब मुलामध्ये रिझल्ट आलेला दिसेल, मुलाची चिडचिड कमी होईल. आपल्या घरातला जो परिसर आहे किंवा जिथे मुलगा अभ्यास करतो ती जागा स्वच्छता ठेवावीच. त्याचबरोबर आपल्या घरी गोमूत्र आणि गंगाजल असेल तर त्याचा जो शिडकाव आहे त्या ठिकाणी करायचा. आपल्या मुलाविषयी इतर कुठलीही समस्या असल्यास मला तुम्ही केव्हाही कमेंटमध्ये किंवा ईमेलवर मेसेज करू शकता. Thank you. आपण सांगितलेले हे सर्व उपाय निश्चितच तुम्ही करा. तुमच्या मुलाच्या अभ्यासामध्ये, त्यानंतर त्याला भासणाऱ्या समस्येमध्ये निश्चितच खूप फरक तुम्हाला जाणवेल. तुम्हाला जर का हा व्हिडिओ खरोखर उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुलांचा अभ्यास कसा सुरू आहे हे मला कमेंट्स.